नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि थेट जातोय वर्ध्यामध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथे दाखल झालेले आहेत. राष्ट्रीय PM Vishwakarma या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी ते इथे पोहोचलेले आहेत. तर हे सगळे कर्मचारी आहेत, अगदी फुलविक्रेत्यांपासून ते छोटे छोटे काम करणारे, अगदी न्हावी असतील, सुतारकाम असेल, माळीकाम असेल, शिंप्याची काम असेल, अशा सगळ्या क्षेत्रातले आता हे काही नाभिक बंधू आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत पंतप्रधान नरेंद्र मोदी. काही महिला सुद्धा आहेत, या सगळ्या महिला शिवणकाम करणाऱ्या आहेत. 12 बलुतेदार आणि त्याचबरोबरीनं त्यांची असणारी कामं, त्या कामांची विभागणी, या सगळ्यांसाठी विशेष अशी योजना आहे. वर्ध्यामध्ये ज्यावेळेला त्यांचं स्वागत झालं त्यावेळची ही दृश्य आपण बघतोय. एकूण 18 कर्मचारी आहेत, 18 वेगवेगळे क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रातल्या कामगारांशी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संवाद साधलेला आहे. विविध कल्याणकारी योजनांचा शुभारंभ हा देखील आज होणार आहे. वेगवेगळ्या कलाकारांची कला दालनं इथे आहेत आणि त्याची पाहणी स्वतः पंतप्रधानांनी केलेली आहे. तुळशीच्या माळा बनवण्याची ही पारंपरिक पद्धत महाराष्ट्रामधली रूढ आहे, अतिशय जुनी आहे आणि तुळशीपासून बनवल्या जाणाऱ्या माळांची सुद्धा माहिती त्यांनी घेतली आहे. अधिक माहिती घेऊयात, निलेश बंगाले आहेत. निलेश, पंतप्रधान इथे दाखल झालेले आहेत आणि 18 वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कामगारांशी त्यांनी संवाद साधलेला दिसतोय.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर PM Vishwakarma योजनेच्या वर्षपूर्तीसाठी नरेंद्र मोदी हे वर्ध्यात दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी भव्य दिव्य अशा पॅव्हेलियनमध्ये विश्वकर्मा योजनेच्या ज्या कलाकृती होत्या त्याचं प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनीचं ते त्यांनी पाहणी केली आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद सुद्धा साधलेला आहे. परिसरातील म्हणजे देशातील तब्बल 20,000 जवळपास विश्वकर्मा या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती आहे. आज स्टार्टअप उद्योगासाठी ज्यांचे अतिशय चांगले योगदान झालेले आहे, ज्यांनी आपल्या व्यवसायामध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे, अशा महिलांचे, अशा उद्योजकांचे सत्कार सुद्धा या ठिकाणी पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या ठिकाणी विश्वकर्मा योजनेला अधिक जास्त प्राधान्य देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वर्ध्यात दाखल झाले असून या ठिकाणी सर्व परिस्थितीचा ते आढावा घेत आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र त्याचबरोबर आपण जर बघितलं तर अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचा सुद्धा शुभारंभ होतोय. काय नेमकी कार्यक्रमाची रूपरेषा आहे?
नक्कीच आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना याच्या उद्घाटन आता या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना ही वर्धा जिल्ह्यातल्या 18 महाविद्यालयामध्ये सुरू करण्यात येणार आहे. त्याचं ऑनलाईन उद्घाटन नरेंद्र मोदी आज या ठिकाणी करणार आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून ज्यांनी आपल्या व्यवसायामध्ये चांगले काम केलेले आहे, उत्तुंग भरारी घेतली आहे, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच. आणि ही आपण दृश्यही बघतोय की सगळ्यांशी स्वतः संवाद साधलेला आहे.
स्वतः नरेंद्र मोदी यांनी. मग अगदी फुल व्यावसायिक असतील, त्याचबरोबरीनं हे कोळी बांधव आहेत ज्यांनी नेट तयार केलेलं आहे, जाळं जे आहे ते तयार केलेले आहेत, वेगवेगळ्या स्वरूपाची जाळी ते तयार करतायत आणि काही वाद्यवृंद सुद्धा इथे समूह आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या पद्धतीची वाद्यच नव्हे तर त्याचबरोबरीनं काही वस्तूंपासून सुद्धा बनवलेली वाद्य ही इथे वादन करणारे लोक आहेत. काय काय वैशिष्ट्य इथे सांगता येतील, कारण खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या कलांचं दालन इथे उभारण्यात आलंय. निलेश,
नक्कीच प्रज्ञा, या ठिकाणी थीम पॅव्हेलियन मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या याच्यामध्ये उभारण्यात आलेला आहे. थीम पॅव्हेलियन मध्ये या व्यवसायाचे प्रदर्शनी भरवण्यात आलेली आहे. त्यामध्ये ग्रामीण भागातील जे व्यवसाय आहे, मग ते सुतार काम करणारा असो, विणकाम करणारा असो किंवा चपले जोडं शिवणारा असो किंवा मग न्हावी असो, त्या सर्वांची कलाकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. जशीच्या तशी म्हणजे हुबेहूब चित्र दृश्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे आणि त्या माध्यमातून व्यवसायाला गती देण्याचा एक मोठा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये जेवढे काही कामकाज चालतं त्या सर्व कलागुणांना प्राधान्य देण्यासाठी या ठिकाणी प्रदर्शनी भरवण्यात आलेली आहे. आजपासून 3 दिवस सलग ही प्रदर्शनी चालवण्यात येणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सर्व स्थितीचं खूप मोठ्या प्रमाणात चांगलं कौतुक केलेलं पाहायला मिळत आहे. प्रज्ञा,
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 12 बलुतेदार जे आहेत त्यांचे आपण बघतोय, ज्याच्यामध्ये अगदी गोंधळी आहेत, घडशी आहेत, त्याच पद्धतीनं आलुतेदार बलुतेदार असे सगळेजण इथे पाहायला मिळत आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये विणकाम करणारे लोकसुद्धा आहेच आहेत, त्याचबरोबरीनं सोनार, सुतार, चांभार, लोहार, कुंभार असे सगळेजण इथे आहेत आणि त्यांनी केलेल्या कलाकृतींचं दालन इथे उभारण्यात आलेलं आहे. त्यामुळे निलेश, एक वेगळ्या धाटणीचं असं हे प्रदर्शन आता पाहायला मिळतंय. येत्या काळामध्ये ज्या अर्थातच यापूर्वी झालेल्या घोषणा आणि त्यामध्ये प्रामुख्यानं 76,000 कोटींचे प्रकल्पाचं उद्घाटन 30 ऑगस्ट रोजी झालेलं होतं, पंतप्रधान स्वतः आलेले होते आणि वर्षपूर्ती झाल्यानंतर आपण बघतोय की एक तिकीट सुद्धा प्रसिद्ध केलं जाणार आहे, त्याबद्दल काय माहिती?
नक्कीच बरोबर आहे प्रज्ञा, या सर्व व्यवसायाला गती देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून हे होत आहे आणि आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी नरेंद्र मोदी आज एका तिकीट लोकार्पण करणार आहे. गेल्या काही काळापासून या व्यवसायाला गती देण्यासाठी प्रशासनाच्या वतीने जोरदार तयारी केली होती. याच दिवशी म्हणजे मागल्या वर्षी विश्वकर्मा योजनेला सुरुवात झाली होती आणि आज त्याचे वर्षपूर्ती आहे, त्यामुळे एक मोठी भेट विश्वकर्माला या ठिकाणी देण्यात येणार आहे.
बरं, सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्र सरकारचं एक आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र अशी एक काहीतरी योजना आहे ज्याच्यातनं 15 ते 45 वयोगटातल्या तरुणांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्याचाही शुभारंभ पंतप्रधान करणार असं कळतंय.
नक्कीच प्रज्ञा, बरोबर आहे. आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामधून 18 महाविद्यालयांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या 18ही महाविद्यालयामध्ये ही योजना राबवण्यात येणार असून असंख्य बेरोजगार युवकांच्या हाताला एक कौशल्य देण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. आपण जर बघितलं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकाच वेळी 18ही महाविद्यालयाचं ऑनलाईन उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना ही राबवण्यात येणार आहे. प्रज्ञा,
अगदी, आणि याच आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राच्या वतीनं 1.5 लाख तरुणांना दरवर्षी मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण दिलं जाणार आहे. 15 ते 45 वयोगटातील विद्यार्थ्यांना उद्यमशील बनवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाणार आहे. आपल्या पारंपरिक या सगळ्या खरं तर जाती जमाती ज्या खूप मोठ्या प्रमाणात येत्या काळामध्ये विकसित होत आहेत आणि त्यांचं हे कार्य उल्लेखनीय आणि वाखाणण्याजोगं संपूर्ण जगभरामध्ये आहे. आपली कला फक्त सादर करणं म्हणजे हातातली जी कला आहे ती लोकांपर्यंत पोहोचवणं यासाठीचे जे श्रम आहेत ते केवळ व्यवस्थितरित्या घेतले तर काय होऊ शकतं हे कौशल्य विकासच्या माध्यमातून दाखवलं जात आहे आणि त्यासाठीच विश्वकर्मा ही योजना जी आहे पंतप्रधानांच्या माध्यमातून राबवली जाते. अधिक माहिती या संदर्भातली निलेश आपल्याला देतात. निलेश, सगळ्यात महत्त्वाचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा सुद्धा शुभारंभ होतोय, त्याची काय विशेष अशी वैशिष्ट्य आहेत?
नक्कीच प्रज्ञा, या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनाच्या माध्यमातून पूर्ण राज्यभरातून ज्या महिलांनी आपल्या व्यवसायाला स्टार्टअपच्या माध्यमातून चालना दिलेली आहे, त्या विविध क्षेत्रातील महिला आहे, त्यांनी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी व्यवसायाला चालना दिलेली आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्यांना त्यांच्या व्यवसायाला अधिक जास्त चांगले दर्जेदार गती देण्याच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा आत्मविश्वास वाढावा या अनुषंगाने या ठिकाणी त्यांचा सत्कार केला जाणार आहे. त्यामुळे त्या महिलांशी आपण मगाशीच संवाद साधला होता, त्या महिलाही या सर्व विषयावरून भारावून गेलेल्या आहेत. प्रज्ञा,
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 25 लाखांपर्यंत त्यांना एक आर्थिक मदत दिली जाणार आहे त्यांच्या या स्टार्टअप कार्याला आणखीन गती देण्यासाठी असंही कळतंय. त्यामुळे हा जो स्टार्टअप योजनेचा शुभारंभ आहे तो देखील तितकाच महत्त्वाचा आहे. प्रशिक्षणार्थी सुद्धा अर्थातच खूपच खुश आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाचं निलेश, महिला आणि तरुण वर्ग यांना सगळ्यात जास्त लक्ष केलं गेलेलं आहे असंही सध्या आपण म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
नक्कीच बरोबर आहे. तरुण वर्ग हा आता उभरता एक मतदार सुद्धा आहे, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये सुद्धा जागा करण्याचा एक प्रयत्न या माध्यमातून होऊ शकतो आणि तरुणांच्या हाताला काम देण्याचा त्यांनी एक संकल्प मांडला होता नरेंद्र मोदींनी, तो सुद्धा या माध्यमातून साकार होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि राहिला प्रश्न महिलांचा, तर महिला ही घरची करती असते, त्यामुळे त्या महिलेच्या हाताला जर बळकटी दिली तर ती महिला अधिक सक्षम होऊन आपल्या परिवाराला गती देऊ शकते असं प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाला या कारागिरांच्या ज्या आहे विश्वकर्मा योजना कारागिरांच्या कलाकृतीचा मोठा चांगला समावेश आहे.
संपूर्ण भारतातून उत्कृष्ट अशा 18 पारंपरिक कलाकृतीचं प्रदर्शन ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. प्रज्ञा, आपण जर बघितलं तर आणि त्यातच आज या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा सत्कार होणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद निलेश या संपूर्ण माहितीसाठी. तर 18 वेगवेगळ्या कलाकृती ज्या आहेत त्या इथे सादर करण्यात आलेल्या आहेत, त्याचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे आणि त्याची अगदी इत्थंभूत माहिती स्वतः नरेंद्र मोदी घेत आहेत. मग अगदी चर्मकार असतील किंवा हे कुलूप बनवणारे जे लोक आहेत, किल्ल्या बनवणारे जे लोक आहेत त्यांच्याकडनं सुद्धा स्वतः मोदी माहिती घेत आहेत. कोल्हापूरच्या चपला घेऊन आलेले हे कोल्हापूरचे चर्मकार आहेत ज्यांच्याकडनं कोल्हापुरी चपलांची माहिती स्वतः पंतप्रधान घेत आहेत.